राम राम शेतकरी बांधवांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ते शेतकरी बांधवांनो आपण पुढे जायचं कसं नाही जायचं कसं त्याच्या संदर्भात आहे की त्या शेतकरी आहे आपण आपल्या शेतकऱ्यांना कोणताच दिलासा मिळत नाही. प्रत्येक शेतकऱ्यांचं काय असतं की <clears throat> काहीतरी दिलासा भेटला पाहिजे, काहीतरी <clears throat> मानसन्मान भेटला पाहिजे, तरी आपल्याकडं सरकार कोणतंही लक्ष देत नाही. शेतकरी हा एकशे ऐंशी का काहीतरी शेतकऱ्यांनी आत्महत्या सुरू केली आहे. आत्महत्या होऊन त्यांनी माला सोयाबीन असो काय कापूस असो सगळ्या मालाचं मक्का असो सगळ्या मालाचं त्यांनी सविस्तर माहिती घेतली. तर याच्यामध्ये एकशे ऐंशी जे शेतकरी आहे याच्यामधून बाद झाले बघा आणि त्यांना डायरेक्ट फाशी लावून घेतली. हे असं झालं का बरं, कसं काय होत आहे कसं काय नाही, ह्याच्यावर सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे शेतकरी कुठं कुठं जात आहे. पण एक विचार जर केला तर तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल, किती जरी पैसा असला, कितीही गाड्या असल्या, कितीही मोटरसायकली असल्या, किती बंगला असला, तर किती हे मोठे मोठे पदं असले, किती किती सरकार काही पण असलं तर हे गुगल तुम्हाला का भाकरी जेवण असो काही डाउनलोड करून घरी आणून देणार आहे का? आणून देणार असेल तर शेतकऱ्यांना पिकवलं तेव्हा आणून देईन, तसं आणून देणार नाही. तर त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना आजचा हा व्हिडिओ ऐकून की तुम्ही बघत असाल शेतकरी काय करत आहात, प्रत्येक शेतकऱ्यांना पिकावं लागतं, पिकावरचे भावच नाही भेटला तर का तुम्हाला गुगल घरी आणून देणार आहे का भाकरी? हेच आपण आजच्या विषयावर बोलणार आहोत की शेतकरी बांधवांनी इथं प्रत्येक वेळी झटावं लागतं आहे शेतकऱ्यांना, तरीसुद्धा भाव मिळत नाही. तुम्ही थंबनेलवरती बघितले असेल किती मोठे पैसे असू द्या, किती गाडी असू द्या, किती बंगला असू द्या, काही असू द्या, पण आमचा शेतकरी आहे तो सगळ्यांना पुरवतो, सगळ्या महाराष्ट्राला बंद्या भारताला पुरवतो, म्हणजे याला पुरवतो, तरीसुद्धा आमच्या शेतकऱ्यांना एकाही माणसांना कदर येत नाही. शेतकरी बांधवांनो का बरं येत नसेल, कसं काय येत नसेल? आम्ही इथले कष्ट करतो, इथले बनवतो व्हिडिओ, म्हणजे इथले कष्ट करतो, इथलं शेतकऱ्यांना पिकवतो, शेतकरी देतात, दाणे देतात, त्यांचा माल सगळा कच्चा देतात. तिकडून साबण आली, सोडा आला, पत्तीचा पुडा आला, त्याला टॅग लावला जातो, त्याला काही पण लावतात, काही पण रिचार्जचे दाम किती, हे किती, आमच्या मालाला काहून नाही हो, काहून आमचा स माल का पुढे घेत नाही? आम्ही काय केलं शेतकऱ्यांना, काय नाही. आज तुम्ही शेतकरी बांधवांनो कमेंटद्वारे कळवा की आपण किती पिकवतो, किती देतो, आपल्या मालापासून काय काय बनतं, साखर बनती, पीक बन <clears throat> मक्कापासून तोच बनतात, काहीसुद्धा अमुक ढमुक बनतं तिकडं, पण आम्हाला इथं शेतकऱ्यांना मालाचा भाव द्यायला पाहिजे सरकारने आणि दिलाच पाहिजे, तरच आपला शेतकरी खरा ठरेल. तुम्ही विचार करा ना, आजचे ते <clears throat> शेंगदाण्याचे भाव बघा, साखर आपल्या इथून बनून जाते, ऊस आपला जातो आणि ते भाव किती येतं पाहताल चाळीस एक्केचाळीस, म्हणजे आपण देतात पण आपल्याच ऊसाला भाव नाही, म्हणजे काय परवडतं? आपण इथून काय देतात, आपण समजा <clears throat> मक्का विकली, मक्कापासून आपल्याला पीठ येतं, <clears throat> काही पण तोच गीच बनवून येतं, त्याचे भाव पहिले तोच किती यायचे चार, आता तोच किती येते एक रुपयात एकच तोच. हे सगळ्यांचे भाव वाढले, पण आमच्या शेतकऱ्यांना कोणीसुद्धा भाव, पण आमच्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, भाव द्यायला पाहिजे. आज तो शेतकरी आहे म्हणून सगळं जग आहे. त्यांना पिकवलं तर सारे खाणार, त्यांना पिकवलं तर गुगलसुद्धा डाउनलोड करून देणार नाही भाकर. गुगल म्हणन तुम्ही कुठून दुसऱ्या देशातून आणा, कुठून काय ना आणा, पण गुगलसुद्धा मदत करणार नाही. काहून की आपला शेतकरी पिकवतो, त्याला मदत द्यायला पाहिजे, त्याला लाईक करायला पाहिजे आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, हेच आजचं बोलणं होतं की गुगल डाउनलोड करून देणार नाही, गुगल कोणाला काही करून देणार नाही, काहून की शेतकऱ्यांपाशी एवढासुद्धा आपल्याला सन्मान मान देत नाही. तर शेतकरी बांधवांनो, माझं म्हणणं असं आहे की आपण एवढी मेहनत करतो, एवढी कमवतो, फक्त आणि फक्त कशामुळे कमवतो की आपल्याला काही <clears throat> शेतकरी बांधवांची मुलं मोठे झाले पाहिजे, शेतकऱ्यांचे पोरं मोठे पुढं पुढं पुढे गेले पाहिजे, याच्यामुळंच आपली परंपरा आहे. पण आपल्या मालाला भाव देत नाही, त्याच्यामुळं आपलं सगळं सरकडत रखडलं आहे. तुम्ही जाऊन बघा, सोयाबीनलासुद्धा भाव नाही, मक्कालासुद्धा भाव नाही, कोणताच नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालूच आहे, सगळं प्रक्रम कामलेले आहे. आणि आजचं या दुसऱ्या मालाचे भाव वाढलेले आहे. प्रत्येक मालाचा जो कोण आपण घेणारा माल असो, तुम्ही विचार करा, आपल्या मावळ्याला भाव नाही, प्रत्येक मालाला भाव नाही, सडासड सडासड कोणत्याच मालाला भाव नाही. आणि ज्या जे येणारे मा कंपन्याकडून स्टॉक येतात, साबणीच पुडा, सोड्याच पुडा, साबण, पत्तीस पुडी, सगळ्यांनी थोडंसं कमी कमी करून आणि त्या मालाचा भावाचा पत्ता नाही. आणि आता हे गुगलवर सर्च करून जर बघितलं तर आपला शेतकरीच पुढे येणार आहे, काहून की एक दिवस शेतकऱ्यांचंच ऐकणं लागणार आहे आणि शेतकरीच पुढे येणार आहे आणि शेतकऱ्यांचंच माल चांगलं चांगलं विकणार आहे. शेतकरी बांधवांनी चांगलं ऐकून घ्या. तर चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी.